कॉंग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या घरासमोर भाजप युवा मोर्चाचे निदर्शने. कॉंग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एका कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतले होते. याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भारतीय जनता युवा मोर्चा आक्रमक झालाय. आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं कॉंग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात नागपुरातील वर्धा रोडवरील त्यांच्या निवासस्थानासमोर जोरदार निदर्शने करीत आंदोलन केलं आहे. नाना पटोले यांच्या विरोधात हातात बॅनर घेऊन निदर्शने करत जोरदार घोषणाबाजी केली आहे.
करतो आहे की नाना पटोले साहेबांनी एक काल एवढं बेकार कृत्य केलं. एक ओबीसी लहान कार्यकर्ता, त्यांचे पाय चिखलात भरले होते, त्याच्या हाताने पाय धुवून घेतले. आता बारा चौदा सीट आलेले आहे फक्त, तर हे कृत्य काँग्रेसच करू शकते. त्याच्यासाठी आम्ही निषेध करताय की एका ओबीसी छोट्याशा कार्यकर्त्यांकडनं तुम्ही पाय धुवून घेताय, याच्यापेक्षा लाज लज्जेचं कार्य काम काय? त्याच्यासाठी हे आंदोलन आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.